Good morning. तर आज आहे पाडवा आणि पाडव्यासाठी मी आता सकाळी लवकर उठली आहे आणि स्वयंपाक करते. स्वयंपाकात सगळ्यात पहिले तर आज बघा काय केलं आहे, दही लावलं आहे. आता हे तयार व्हायला दुपार होईल, सो दही आज लावून ठेवलेलं आहे कारण आज आहे पाडवा. इकडे बनवते आहे सोयाबीनची भाजी. ओके, सकाळी सकाळी पाणी येतं तर मला सकाळी पाणी भरून ठेवायला लागतं. बॉटल्स भरून घेते मी सकाळी पाण्याच्या, कारण मग दिवसभरात कधीही पाणी लागलं तरी घरात पाणी असतं. अशा बॉटल्स मी भरून ठेवते. सो आत्ता बनवते आहे सोयाबीनची भाजी. या भाजीसाठी मी वापरणार आहे जिंजर गार्लिक पेस्ट आणि हा माझ्याकडे एक पनीर मसाला आहे तो वापरणार आहे. तर ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. सो मी हा मसाला घेते. हा मसाला जो आहे तो दुधात कालवायचा असतो, दही किंवा दूध यापैकी कशातही कालवा. So I am taking little bit of milk. त्याचबरोबर मी ही जिंजर गार्लिक पेस्ट पण घालणार आहे भाजीमध्ये. हे 5 रुपयाला पाकिट मिळतं, तर मी हे कट करून घेते. सो आता बाउलमध्ये मी मिक्स केलेली आहे जिंजर गार्लिक पेस्ट आणि हा पनीरचा मसाला दुधात कालवलेला आहे. आणि याच्यात आपल्याला लागणारं आहे तिखट, मीठ, हळद वगैरे जे सगळं भाजीत वापरायचं आहे ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इकडे सोयाबीन जे आहे ते शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. सो आता या बाउलमध्ये मी मिक्स करते आहे लाल मिरची आणि मीठ.
आणि मीठ. सो आता हे सगळं मिक्स करून घेते. हे जे आहे मिश्रण ते मिक्स करून घेते. हे आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. हे ह्याच्यामध्ये घालायचं. इथलं हे पाणी जे आहे ते मी थोडंसं वापरते मसाला काढून घ्यायला. ओके, तर ह्याच्यात तुम्ही थोडंसं दही पण घालू शकता. दही असेल तुमच्याकडे तर दही घालू शकता. हा, याला मी देणार आहे तडका. तर तडका जो आहे तो मी ऑलरेडी रेडी केलेला आहे, तो फक्त गरम करून भाजीमध्ये मिक्स करायचा आहे. दोन उलट्या पद्धतीने पण करू शकता तुम्ही. या मसाल्यानंतर अजिबात दुसरं काही घालायची गरजच नाहीये भाजीमध्ये. तर मी फक्त थोडंसं बेसन घालणार आहे आणि दही. हे मी घेतलेलं आहे दही, थोडंसं दही लागणार आहे आपल्याला या भाजीसाठी. इकडे भाजी उकळती आहे.
सो हे बघा, हे घेतलं मी दही आणि थोडंसं बेसन घ्यायचं आहे. अगदी हॉटेलसारखी भाजी होईल ही. आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. आणि हे आता ॲड करायचं आहे भाजीमध्ये. एकदम हॉटेलसारखी भाजी होणार आहे ही आपली. आणि याच्याबरोबर फुलके, पुरी कशाही बरोबर ही भाजी तुम्ही खाऊ शकता. वड्यांची भाजी म्हणतात त्या पद्धतीने आपण बनवली ही सोयाबीनची भाजी, अप्रतिम लागते. आणि जे मी मसाले दाखवले ते नक्कीच वापरून बघा. हे दोन मसाले घालून भाजी छान बनते. सो चला आता मला बाकीची सगळी तयारी करायची आहे. भाजी कशी वाटली, अजून एक उकळी आल्यानंतर याच्यात थोडीशी कोथिंबीर घालू शकता. तर मी थोडीशी कसुरी मेथी घालणार आहे फॉर अ टेस्ट. तुमच्याकडे घरात जो मसाला अवेलेबल असेल तो घाला. मी आता कसुरी मेथी घालते याच्यात, ढेर सारी कसुरी मेथी. आणि अशा पद्धतीने बनली आहे आपली मस्तपैकी सोयाबीनची भाजी. प्रोटीन्स याच्यात भरपूर आहेत, भरपूर प्रमाणात सोयाबीनमध्ये प्रोटीन्स असतात. त्यामुळे तुम्ही जर डाएट वगैरे करत असाल तर त्याच्यासाठी पण ही खूप हेल्दी ऑप्शन आहे भाजीचा. चला तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.